नमस्कार मी प्रवीण अहिरे महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार पाहू शकता बघा लाडक्या बहिणीनं तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर सर्वात मोठी खुशखबर आली आहे बघा पंचवीस ऑगस्टची सर्वात मोठ्या आनंदाची बातमी सर्वात मोठी खुशखबर खुशखबर आलेली आहे पंधराशे रुपये वाटपाच्या संदर्भात सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे पंधराशे रुपयांचं वाटप जे आहे ते आता सुरू होणार आहे त्याच्याविषयीची सर्वात मोठी खुशखर ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत आहेत ज्या पंधराशे रुपयांची तुम्ही वाट पाहत तर ते पंधराशे रुपये वाटप होण्याच्या संदर्भात सर्वात मोठी खुशखबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पंचवीस ऑगस्ट पंचवीस ऑगस्टची जबरदस्त अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जबरदस्त खुशखबर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे बघा पंचवीस ऑगस्टची सर्वात मोठी खुशखबर आहे पंधराशे रुपये वाटपाच्या संदर्भात आणि काही महिलांना पैसे जे ते मिळणार नाहीत त्या महिला कोणत्या आहेत ते, ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जबरदस्त माहिती पाहणार आहोत संपूर्ण माहिती तुम्हाला समजणार आहे त्याच्या अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींना लाडक्या बहिणीनं विनंती करतो लाडक्या बहिणीनं पटापट व्हिडिओला लाईक करा पटापट लाईक करा बरं सर्वांनी पटापट व्हिडिओला लाईक करून टाका एक लाईक करून टाका सर्वांनी आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या लाडकी बहीन योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेट्ससुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा हो, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे अतिशय जबरदस्त अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडके बहिणी योजनेच्या विषयी त्याच्यामुळे हा जो हो काही व्हिडिओ तो जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे थोडक्यात काय तर आज रोजी चाललेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावराणी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो अतिशय सोप्या व गावराणी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतोय त्याच्यासाठी सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा बघा सर्वात अगोदर माहिती कुठे मिळते तुम्हाला प्रवीण अहिरे प्रवीण अहिरे एकमेव असं चॅनल आहे ज्याच्यावर सर्वात अगोदर माहिती तुम्हाला मिळते म्हणजेच माझ्या माध्यमातून तुम्हाला सर्वात अगोदर माहिती मिळत असते त्याच्यामुळं सर्व लाडक्या बहिणी लगेच व्हिडिओला लाईक करून ला टाकायचे ला आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राइब करून घ्या सर्वांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी पण सबस्क्राईब करून घ्या सर्वात अगोदर माहिती मी तुम्हाला देतो आहे आणि आपल्या चॅनलवर नेहमीच तुम्हाला सांगितलं आहे कुठल्याही पद्धतीची खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही दिली जाणार नाही संपूर्ण माहिती तुम्हाला खरीच मी देत असतो तर आता बघा आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काय अपडेट आहे तेवढ्या सगळे अपडेट आपण लगेच आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया तर बघा संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत पाहू शकतो बघा मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता लाभार्थी महिलांना मिळालेला आहे सर्वांना आला आहे का जुलैचा हप्ता कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगा बरं जुलैचे पैसे कोणाकोणाला मिळालेले आहेत सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे मात्र जुलैचा हप्ता ऑगस्ट महिन्यात देण्यात आला होता त्यामुळे आता लाडकी बहीण योजना ऑगस्ट इन्स्टॉलमेंट कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलं बघा ऑगस्टचा हप्ता सर्वात महत्त्वाचा ऑगस्ट महिना सुरू आहे ऑगस्टची पंचवीस तारीख आज आलेली आहे आणि ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे तर त्याच्या संदर्भातली सर्वात मोठी खुशखबर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी ऑगस्टच्या हप्त्याच्या संदर्भात सर्वात मोठी खुशखबर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे त्याच्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आहे पुढे बघा ऑगस्ट महिन्याला संपायला अवघे काही दिवस बाकी आहेत त्यामुळे लाभार्थी महिला ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत लाभार्थी महिला ज्या आहेत त्या ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याची वाट आहेत बघा ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याची वाट महिला भगिनी पाहत आहेत तर आता हा ऑगस्टचा हप्ता तुमच्या खात्यात कधी जमा होईल याचीच तारीख तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्याच्यासाठी शेवटपर्यंत पहा अपूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला माहिती समजणार नाही आहे त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहा तरच तुम्हाला माहिती समजणार आहे बघा ऑगस्ट महिन्यात अनेक सण आहे सत्तावीस ऑगस्ट रोजी गणरायाचे आगमन होणार आहे तर महिलांच्या लाडक्या गौरी ह्या एकतीस म मे रोजी, आ, आ, रोजी त्या ठिकाणी सॉरी एकतीस ऑगस्ट रोजी येणार आहेत तर पंचवीस ऑगस्टला हरतालिका व्रत आहे त्यामुळे या महिन्यात तीन सण येत आहेत महिलांना या सणासाठी पैशांची गरज भासणार आहे त्यामुळे लाडका भाऊ म्हणजे महिलांना मदत करणारे सरकार यावेळी या सणासुदीत लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे टाकणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे तुम्हाला काय वाटतं लाडक्या बहिणी या दरम्यानमध्ये म्हणजेच बघा आता आज पंचवीस ऑगस्ट आहे गणरायाचं पण आगमन होत आहे हरतालिकेचे पण तुमचे व्रत आहे त्याच्यासोबत गौरींचं पण आगमन होणार आहे तर याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय की तुम्हाला पैसे दिले पाहिजेत का पंधराशे रुपये तुम्हाला या दिवसांमध्ये आलं पाहिजे का कारण बघा सणांचा हा उत्सव जो आहे तो सुरू आहे सण येत आहेत आणि त्याच्यामुळे या सणांमध्ये तुम्हाला पंधराशे रुपये आले पाहिजेत का कोणकोणत्या महिलांना वाटतं आहे की या दिवसांमध्येच आम्हाला पैसे आले पाहिजे ऑगस्टच्या महिन्यामध्येच म्हणजेच याच हप्त्यामध्ये तुम्हाला पैसे आले पाहिजे याच वीकमध्ये तुम्हाला पैसे जे ते जमा झाले पाहिजे असं कोणकोणत्या महिलांना वाटतं आहे कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू बघा मागणी जोरदार स्वरूपाची असायला पाहिजे सर्व महिलांच्या माग माध्यमातून ही मागणी जी ती झालीच पाहिजे की आम्हाला आता पैसे हवेत म्हणून कारण लाडक्या बहिणींनो बघा सत्तावीस ऑगस्ट रोजी गणरायाचा आगमन होणार आहे एकतीस रोजी आपण जर पाहिलं तर गौरी येणार आहेत आणि पंचवीस ऑगस्टला ह्या ठिकाणी हरतालिका दिलेली आहे ठीक आहे त्याच्यामुळं हरतालिका केव्हा आहे ते तुम्ही बघून घ्या आणि त्याच्यानुसार हरतालिकाचा पण तुमचा व्रत असतो त्याच्यामुळं तुम्हाला या सणांसाठी पैशांची गरज भासणार आहे त्यामुळे लाडका भाऊ म्हणजेच महिलांना मदत करणारे सरकार यावेळी या, या सणासुदीत लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे टाकणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे पण महिलांची मागणी आहे का ते पण तितकंच मॅटर करतं तितकंच महत्त्वाचं आहे की तुमची मागणी आहे का तुमची जर मागणी असेल तर सरकार पण त्या ठिकाणी तुमची मागणी पूर्ण करेल आता बघा ऑगस्टचा हप्ता कधी येणार येऊ शकतो त्याच्या संदर्भातची माहिती महिला व बाईल विकास मंत्री माननीय आदित्य तटकरे स्वतः ट्विट करत लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्यापूर्वी माहिती देत असतात जेव्हा हप्ता तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होतो किंवा हप्त्याचा जो काही निधी आहे तो महिला व बालविकास विभागाला प्राप्त होतो अर्थ विभागाकडून तेव्हा त्याच्या त्या संदर्भातची माहिती महिला व बालविकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून स्वतः ट्विट करत माहिती जी ती दिली जात असते त्याच्यामुळं तुम्ही अजिबात टेन्शन यायचं नाही काळजी करायचं नाही तुम्हाला हप्ते जे आहे पैसे जे ते त्या ठिकाणी मिळणारच आहे त्यानंतर हप्ता दिला जातो जुलै महिन्याचा हप्ता हा रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींना देण्यात आलेला होता त्यामुळे आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार ह्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे आता बघा या महिलांना मिळणार नाहीत पंधराशे रुपये दिस वुमेन विल नॉट टेक बेनिफिट ऑफ लाडकीबिहीन योजना देखील तर गेल्या महिन्यात एक्सवरील एका पोस्टमध्ये बघा गेल्या महिन्यात एक्सवरील एका पोस्टमध्ये त्यांनी माहिती आणि तंत्रज्ञान विभागाच्या आकडेवारीचा अहवाल अहवाला देऊन दावा केला होता की सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख व्यक्ती अपात्र असूनही योजनेअंतर्गत आर्थिक मदत मिळवत आहे म्हणजेच किती सव्वीस पॉईंट चौतीस लाख व्यक्ती जे आहेत ते अपात्र असूनही लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे तो मिळवत आहेत त्यांनी सांगितले की असे आढळून आले आहे की काही लाभार्थी अनेक योजनांचा लाभ घेत होते म्हणजेच बघा लाडकी बहीण योजनेचा पण लाभ आणि अजून इतरही ज्या काही योजना आहेत जसं संजा संजय गांधी निराधार योजना असेल किंवा मग इतर ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा पण लाभ घेत होते काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी होते आणि काही प्रकरणांमध्ये पुरुषांनी योजनेसाठी अर्ज केलेला होता आयकर विभागाच्या आकडेवारीनुसार जून दोन हजार प पंचवीसपासून या व्यक्तींना मिळणारे फायदे थांबवण्यात आलेले आहेत असं त्यांनी म्हटलेलं होतं या लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार आहे बघा लक्षात घ्या ऑगस्ट महिन्याचा ज्यांचे जूनपासून हप्ते थांबलेले आहेत म्हणजे ज्यांना पैसे येत नाही आहेत त्यांचे अर्ज हे त्या ठिकाणी स्क्रुटिनी म्हणजेच तपासणीमध्ये अपात्र झालेले आहेत त्याच्यामुळे त्यांना पैसे येत नाही ज्या काही लाडक्या बहिणी ज्यांना पैसे अजूनपर्यंत आलेले नाही जूनपासून हप्ते बंद झाले तर त्यांचा अर्ज जो आहे तो स्क्रुटिनीमध्ये तपासणीमध्ये त्या ठिकाणी अपात्र झालेला आहे त्याच्यामुळे तुम्हाला पैसे जे ते पेड केले जात नाही आहेत त्याच्यामुळे तर ह्या ज्या काही महिला भगिनी ज्या अपात्र झालेल्या आहेत त्यांना ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार नाही आहे लाडकी बहीण योजनेतून अपात्र होण्याची कारणं कुठली तर बघा सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मी तुम्हाला संपूर्ण सांगितलं होतं बघा जे काही तपासणी केली जाणार होती तर त्या तपासणीचं जे काही डॉक्युमेंट होतं मी तुम्हाला दाखवलं होतं जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर बघू शकता त्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली होती कशा पद्धतीच्या सूचना ज्या आहेत त्या महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून असं जे सचिव असतात महिला व बालविकास विभागाच्या सचिव त्यांनी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत तपासणी करताना काय काय काळजी घ्यायची कशा पद्धतीने कुणाला अपात्र करायचे काय चेक करायचे संदर्भाचं जे काही पत्र होतं ते मी तुम्हाला वाचून दाखवलेलं होतं त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे तो तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये स्पष्ट सूचना होत्या आता बघा याच्यामध्ये काही ठराविक नियम जे ते तुम्हाला सांगतो लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांनी निकषांबाहेर जाऊन लाभ घेतलाय त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे निकषात तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला लाभ मिळणार आहे ज्या महिला एकवीस ते पासष्ट वयोगटात बसतात त्यांनाच योजनेचा लाभ मिळतो लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाख रुपये असायलाच हवे तरच तुम्हाला लाभ मिळेल अडीच लाखांपेक्षा कमी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी या सरकारी कर्मचारी नसाव्यात जर तुम्ही सरकारी नोकरीला असेल घरात कोणी सरकारी नोकरीला असेल तरी देखील तुम्हाला लाभ मिळणार नाही ना ना। लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबाने करदाते नसावेत जर तुम्हीही या निकषांमध्ये बसत नसाल तर तुम्हाला योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे अंगणवाडी सेविका अपात्र महिलांच्या घरी जाऊन अर्जांची पडताळणी करणार आहेत त्यातून ज्या महिला अपात्र तील त्यांचा लाभ जो आहे तो थांबवला जाणार आहे अशा पद्धतीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली सर्वात मोठी खुशखबर पण तुम्हाला दिली आहे ऑगस्टचा हप्ता तुम्हाला येणार आहे आता तुम्हाला काय वाटतंय गणेशोत्सवाच्या दरम्यान तुमच्या हा खात्यात ते पैसे जमा झाले पाहिजे का असं जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्स बॉक्समध्ये सर्वांनी लिहून पाठवा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया तोपर्यंत धन्यवाद